काही काम होत का नाही काही नाही ते ऑफिस मध्ये या नमस्कार मॅडम नमस्कार। नमस्कार काय काम होत अगदी मोकळेपणाने बोला मी घाटावरच आहे इथंच राहतो या जवळ मोरगल हुशार आहे ऍडमिशन मी करायचा विचार करत होतो तर एवढं भारी कॉलेज बघल्यावरती फाटकात याची हिम्मतच झाली नाही व महारच्या पोरांचं लय भाग्य आहे एवढं मोठा कॉलेज इथं आहे पण जरा भारीच आहे माझ्यानं काही झपणार नाही येतो मी अहो अहो बसा तुमचं ठीक आहे पण काही शिकलेले पालकही हास विचार करतात असं मला मोठं आश्चर्य वाटत लोक अंदाज काढत बसतात फी जास्त आहे परवडणार नाही वगैरे कॉलेज स्टँडर्ड आहे मान्य आहे पण आम्ही बसलोय ना तुमच्या सेवेसाठी तुमची अडचण प्रामाणिक असेल तर काही योजना आहेत सवलती आहेत शिष्यवृत्ती आहेत आपण बसवू कुठे ना कुठेतरी फक्त पालकांनी येऊन भेटणं गरजेचं आहे बरं सीई टी मध्ये तुमच्या मुलाला किती टक्के आहेत सात टक्के आहे ती बघा मग ऍडमिशन झालं म्हणूनच समजा मॅडम तुमचे उत्तर जिंदगी मध्ये विसरणार नाही अहो नाही नाही असं करताय तुम्ही आम्हाला अभिमान आहे महाडकरांच्या सुंदर पालकांच्या यादीत तुम्ही पण येत झालं पोरा झालं